आ, नमस्कार आपल्या भावाला बहिणीला. झालं का जेवण? बहिणीनो, मरणाचा खोकला यायला लागलाय आणि डोकं हे मरणाचं दुखायला लागलंय, काय सुसा नाही मला. तर तसंच भावा बहिणीनो, स्वयंपाक हे केला, जेवाय काय केलंय मी तर नुसता भात केला. भातानं तीन वांगे होते, त्या वांग्याचं कालवण केलंय. आता मला गोळी खायची होती, जेवाय आवीची वाट बघून बघून दमले. आवी काय जेवाय आला नाही लवकर. मग सगळं काम उरकून भावा बहिणीनं मी आपली बेडवर पडली होती, तर तशीच झोप लागून गेली मला. आणि मग हा का आताशी जेवाय आलाय आवी, आणि आता मला जेव जेव म्हणतोय. <coughs> माझी तर तब्येत आज लईच बिघाडले, काय सुसाना, मरणाचं डोकं ही दुखतंय. तरी तसंच हे केलं. मला काय म्हणतो या, तुला सारखं दुखणं हे येतं, तुला काय पण होतं, तर तो आका बरंच का नाही गेली, आका बरंच जायचं होतं, हे करायचं होतं. तर भावा बहिणीनं आता त्यांना बी सारखं टेन्शन कुठं मी देऊ. हां, आणि ह्यो वडापाव इथं खात होता, हे होता खा हे करत होता, पण भावा बहिणीनं मी जेवत नव्हती, काय नव्हती. योगिता किती स्वयंपाक हे करायची, जेव जेव आहे म्हणायची, हे करायची. तर भावा बहिणीनं मी जेवत नव्हती, काय नव्हती. मी म्हणायची आम्ही वडापाव खाऊन कामाला जातो, ही वडापाव कसं जमायचं ही, म्हणून भावा बहिणीनं माझा जीव फुटाय व्हायचा, की जीव माझा तुटायचा, की योगिता मी उगाच तुझ्याकडं आले, ते तर वडापाव खातोय आणि तसंच कामाला जातोय, तसलं काम लय बेकार असतं म्हणलं अगं ते गावंड्याच्या हाताखालचं काम लय म्हणलं हे नेटाचं असतं, दगडे उचलायला लागत्यात, परत शिमिटाच्या पोते उचलायला लागते ती, परत खडे उचलायला लागती, ही असं म्हणलं त्याला काम असतं, जडाबाचं काम असतं. आणि म्हणलं मी इथं तुझ्यापाशी खाते पिते राहते. तर भावा बहिणीनं असं एकटं हे असलं की मला लय टेन्शन वाढतं, मग लगेच मला दुखणं येतं, हे होतं. आता योगितापाशी होते मी दोन चार दिवस, तर मला काय सुद्धा वाटत नव्हतं. ती इकून तिकून यायची, काय बी मस्करी करायची, हे करायची, अगाय जेव की ते जेवत असेल, हे करत असेल. आणि आता मला काय म्हणतो तो, आका बरंच का नाही गेली, तुला सारखं दुखणं हे येतंय, तर मला टेन्शन द्या, परत इथं राहिले. आता भावा बहिणीनं पाहुण्यांच्या घरी जाऊन राहू का मी, माझं घरदार हे सोडून हे. आता मला माझ्या मागं देवाने लावलंय साडेसाती काय, तर काय करायचं मग.
असं चार पाच दिवस चांगलं की लगेच दुखण्याने घायाळ मी होते. ही काय माझीच मला सुसा नाही, माझ्या जीवालाच मी खाऊन घेते की मला का असं होतंय, हे होतंय. भावा बहिणीनं कसलं मी काम करायची, कसलं ही आकाडापासनं जी म्हणे मी आकाडापासनं तशीच क- खुरपाय जायची, ही करायची, पावसा पाण्यात चिखलात ह्यात बसायची, रेमाटा देऊन बसायची चिखलात. ही भावा बहिणीनं तुम्हाला दाखवलंच की येडीव काढल्यातच की कसल्या गावतात काम करायची, ही करायची. पण भावा बहिणीनं आता मला घरचं कामसुद्धा करायचं जीवावर येतंय आणि नकोच वाटतंय मला. इतका जीव काकुलतीला आलाय माझा की असं वाटतंय की मेल्याला बरं, पण ही खिपदाय नको आणि परत ह्याचं त्याचं बोलणं घ्यायला नको, हे नको. आता आपण नीटच व्हायना म्हणल्यावर बोलणं घ्यायच लागतंय की भावा बहिणीनं. तू सारखीच आजारी, तू सारखीच अशी, तुला सारखं दुखणं येतंय. आता येतंय तर काय करू आता? हो का गार पाणी, पहिलं गार पाण्याने ह्याने किती मी आंघोळ करायची, ही करायची, तर काय सुद्धा होत नव्हतं मला. पण आता माझ्या अंगावर गार पाण्याचा टिपका जरी पडला तरी असं एकदम अंग थरथर कापतंय आणि एकदम गार पडतंय. तर मी गार पाण्याने आंघोळ ही केली तर लईच मला दुखणं आलं, डोकं आणि नरडं पण दुखतंय मरणाचं माझं. आता योगिताला पूनमला सांगावं तर त्या म्हणत्याला पूनमला बी माझ्यागतच होतं, गडीत चांगली की गडीत दुखणं येतं. योगिताचं बी असतं, पाय तरी दुखल, हात तरी दुखल, काय तरी होईल सारखं. आता ती त्या दिवशी इथनं गेली तर तिचं भरपूर डोकं हे दुखत होतं वाटतं. आता मगाशी मी धुणं धुत होती त्यावेळेस पूनमचा फोन आलता वाटतं, तर मी उचललाच नाही. तर परत म्हणलं आपलं काम हे झाल्यावर करल म्हणलं फोन, निवांत बोलू. तर काय तिनं फोन पण परत केलाच नाही. मोबाईल जवळ घेऊन मी झोपले की म्हणलं फोन आला तरी मला उठू वाटायचं नाही. तर तिनं काय फोन केलाच नाही परत. करल काहीतरी करत असल, जेवले का, हे केलं का, हेच विचाराय केला असेल तिनं फोन. हे म्हणजे त्या वरचेवर विचारतात मला, सारख्या विचारतात, आहे तू जेवली का, जेवत जा, काय टेन्शन घेत जाऊ नको, तू सारखी एकटी असली तिकडं गेली की टेन्शन घेते कशाचं बी, आजारी पडते, ही करते. तर कशाचं भावा बहिणीनं टेन्शन आहे, कशाचं काय आहे, आपल्या डोक्यात आपलं की दुसऱ्या बाया कशा कना कना काम धंदा करत्यात, हे करत्यात, रानामाळात जात्यात, हे करत्यात. भावा बहिणींनो, आपल्याला इथनं इथवर चाललं की गपा गपा डोळं झाकत्यात आणि चक्कर येते. मग अशी धुणं धुवून उठली तर मला काय सुद्धा सुसाना, कपडे वाळू घालायला लागले तर तिथंच गारगार फिरली. आता ह्या आवीच्या पॅन्टी मोठाल्या <coughs> मला धुवू सुद्धा वाटत नाही त्या. <coughs> मनगटात जीव नसल्यागत होतो माझ्या. आणि ह्याच्या जीन्सच्या पॅन्टी होत्या, ह्याच्या दोन पॅन्टी, दोन शर्ट, परत माझे बी कपडे ही मग ती धुवून टाकली सगळी. आणि असं वाळू घालायला लागले तर असं गरगार फिरल्यागत झालं मला. रपक्यानं आपटले असते चिखलात, पण तसंच कसं तरी वाळू घातलं आणि येऊन इथं झोपली. आता ह्याची वाट बघत होती, म्हणलं जीव आम्ही दोघं, पण ह्यो काय लवकर आलाच नाही. आणि आता बसलाय तेव्हा का ते जेवत. आता मला जेवू सकाट वाटाना, जेव जेव म्हणतोय, पण म्हणलं नको मला आता जेवतोच, बघू संध्याकाळी जेव वाटलं तर जेवेन, नाही तर मग संध्याकाळी पण नाही जेवायचं म्हटलं. तर असं होतंय बघा भावा बहिणीनं. योगिताकडे होती तेव्हा बरं वाटत होतं, हे करत होतं, लक्ष कशावर लागायचं नाही, तिच्या बोलण्यावर लागायचं. बोलायचो आम्ही दोघे आपलं, बसायचो, हसायचो, खेळायचो. आता म्हणजे कसं की आपलं कामधंदा केलं की आपण आपलं एकटं बसायचं. हे आवे असला तर असला, नाही तर आवे जातो कुठं बी निघून आणि हे करतो. आता त्याला किती दिवस म्हणते ती चपात्या पण मला सारख्या खाऊ वाटाना दोन टाईम. ही त्याला सकाळी ज्वारी बघायला लावलं होतं, म्हणलं जॅकेट ज्वारी तरी एक दोन तीन किलो घेऊन ये, म्हणजे म्हटलं भाकरी तरी खाईन मी, मला चपाती खाऊ वाटाना. आता केलाय चपाती, चपाती नाही केली, नुसता भात केलाय, भात पांढरा भात आणि वांग केलंय. ते बी तीनच वांगी होती ती केल्यात तेवढेच. तर कसलं झालंय कोणा ठाव, कसलं झालंय रे,
बरं झालं.
बाहेर झालंय का त्याला बी तिखट हे नाही, आपल्याला तिखट करावं लागल, हे करावं लागल. पण ह्या दुखण्याने मला काय सुसारा मस्त भावा बहिणीनं सगळं करू वाटतंय, पण आपल्याला हे दुखणं काय सुद्धा सुसू द्यायना. ह्या दुखणं म्हणलं की इतका सनेताप होतोय की नको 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 वाटतंय जेवायला. गुडघं बी दुखत्यात, कुठं बी चमाकतंय, हे हात असं उचलत नाहीत, हिथं लगेच खटक्याने वाचतंय, काय बी होतंय नुसतं खटाखट वाचतंय.
तर असू द्या भावा बहिणींनो, संध्याकाळी बी संध्याकाळी बी नाही स्वयंपाक करायचा आपल्याला, की चूलबंद आमंत्रण आहे, इथं कार्यक्रम आहे ना आमच्या भावकीतला आहे कार्यक्रम. मग आता तिथं जायला हवे जेवायला. मी तर नाही जात कुठं, ते आपलं बोकडाचं ह्याचं कार्यक्रम असल्या मला नाही जमत ती. मला त्याचा वास जरी आला तरी उलट्या होत्यात आणि उचक्या लागत्यात, म्हणून आपण नाही जाणार कुठं, आम्ही जाईल. तर असं आहे भावा बहिणींनो, काय करायचं. ती काय तिकडल्या गाण्यांचा आवाज येतोय, ह्यात पण आला असेल आवाज बरं का गाण्यांचा, देवाचे गाणे चालले ते. तर काय काय भाऊ बहीण आपल्याला चांगलं बोलते ती, चांगलं सांगते ती की तब्येतीची काळजी घ्या, हे करा. काय काय भाऊ बहिणाला वाईट वाटतं, काय पण बोलतात मला, काय पण म्हणते ती. आता कोण तर म्हणतंय, कोणची बहीण म्हणते या चड्डीवर हिंडायचं. आता मला काय लाज नाही बाई चड्डीवर ह्याच्यावर हिंडायला. आ माझ्या गरिबीनं माझ्या शक्तीनुसार कशी असेल तशी कपडे मी घालेनच की. चड्डीव सो चड्डीव हिंडल्या, चड्डी घालून फिरल्या मग ती लईच लाज सोडल्यावाले होईल. मला बी आबरू आहे, मी बी माणूस आहे, गैर आबरूसारखी कशी मी वागेन.